नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आता आज मला कामावरून येताना मस्त असे कणीस दिसले होते, तर ते मी येताना घेऊन आले. बाहेर रिमझिम असा पाऊस पडतोय. या अशा पावसामध्ये मस्तपैकी कणीस भाजून खायला खूप आवडतं, पण ते गॅसवर भाजलेल्या कणसात तेवढी मजा नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला कॉर्न चाटच बनवूयात. गावाकडे कसं चुलीवर, हारावर मस्तपैकी कणीस भाजलं जातं आणि मग त्याला तिखट, मीठ, लिंबू लावून खाण्याची मजाच काहीतरी वेगळी असते. पण आता ते सुख आपल्याला इथे शहरात कुठे मिळणार? त्यामुळे आपलं पाणी गरम केलं, थोडंसं मीठ टाकून आणि कणसाचे सगळे दाणे सेपरेट केले होते, तर ते त्यामध्ये उकळण्यासाठी टाकले. छान अशी उकळी आल्यानंतर ना गरम पाण्यातून मस्तपैकी ते जे दाणे होते कणसाचे ते निथळायला घेतले किंवा निथळून घेतले. त्यानंतर तयारी केली कॉर्न चाटची. आता कॉर्न चाट करत असताना हे दाणे गरम आहेत, तर मला गरम गरमच कॉर्न चाट आवडतो. जर कोणाला खूप वेळाने तो खायचा असेल, तर त्या केसमध्ये तुम्ही ते जे दाणे आहेत कणसाची, तर ती गरम पाण्यातच ठेवा आणि ज्यावेळेस करणार असाल त्यावेळेस तुम्ही गरम पाण्यातून ते उपसू शकता, जेणेकरून ते गरम राहतील. तर आता मी म्हटलं की चला आता हे दाणे जे आपण पाण्यातून काढले त्याला थोडंसं पॅनमध्ये बटर घेतलं आणि बटरला सगळ्या पॅनला व्यवस्थित कोट करून घेतलं. त्यानंतरनं त्याच्यामध्ये मी ही सगळे कणसाचे जे दाणे आहेत ते त्यामध्ये मी टाकली. आता हे ऑप्शनल आहे की तुम्हाला जर आवडत असेल तर या पद्धतीने तुम्ही बटरमध्ये किंवा बटर नसेल तर साधं सोपं आपल्याकडे तूप असतं, एक चमचा तूप वगैरे ह्याच्यात तुम्ही ते टॉस करू शकतात मिठासोबत. जर हे नको असेल तर ॲज it is तुम्ही ते दाणे जे काढलेले आहेत पाण्यातून ते एका भांड्यामध्ये घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यात बाकीचे जे मसाले आहेत किंवा चाट मसाले आहेत ते तुम्ही टाकू शकता. आता माझ्याकडे घरी ऑलरेडी थोडंसं बटर होतं, त्यामुळं मग मी ते जे कणसाचे दाणे होते ते पाण्यातून काढली गरम गरम पाण्यातून आणि हे मी पॅनमध्ये टाकले. मस्तपैकी गरमागरम आपल्याला कॉर्न चाट खायचा आहे. बाहेर पाऊस चालू होता खूप येताना आणि भयंकर थंडी वाजते त्या पावसाच्या पाण्यामध्ये, त्यामुळे आल्यानंतर असं काहीतरी गरम पदार्थ हवा असतो खाण्यासाठी. त्याने थोडीशी भूक पण भागेल आणि थोडंसं गरम वाटेल. ह्याच्यासोबत मस्तपैकी असा चहा बनवला कडक मी साईडला आणि हे थोडासा नाश्त्यासाठी आयटम मी बनवला. म्हणजे कसं आल्यानंतर ना थोडंसं फ्रेश झालं की पुन्हा पुढच्या स्वयंपाकाच्या तयारीला आपल्याला लागता येतं. चला तर आपले जे कॉर्नचे दाणे होते ते सगळे मस्तपैकी आपण काय केले, बटरमध्ये कोट केले. त्यावरून मी थोडंसं मीठ अजून वरून त्याच्यावर टाकलेलं आहे. आता मीठ मी थोडंसं पाणी उकळतानाही टाकलं होतं, बट पाण्यासोबत ते मीठ चाललं जातं, त्यामुळे वरून मिठाची गरजही पडतेच. पण आताही मी थोडंसंच मीठ यामुळे टाकलेलं आहे, कारण आपण ज्यावेळेस कॉर्न चाट बनवणार आहोत त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये ब्लॅक सॉल्ट टाकणार आहोत. चला तर आता गरमागरम हे कॉर्न जो होता तो एका मी मस्तपैकी आपल्या स्टीलच्या बाउलमध्ये काढून घेतला. त्यासाठी मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू हे कट करून घेतलं. आता मस्तपैकी बारीक चिरलेला टोमॅटो अगोदर मी त्या कॉर्नवर टाकलेला आहे. त्यानंतर आता आपण हे कट केलेलं जे टोमॅटो आहे हे याच्यामध्ये आपण ॲड करूयात.
त्यानंतर ना कोथिंबीर. आता फक्त हे एवढ्याच गोष्टी घालतात का कॉर्न चाट करताना? तर नाही. या व्यतिरिक्त कोणी ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या टेस्टनुसार ते कमी जास्त करू शकता. चला तर आता ह्या तीनही गोष्टी त्यामध्ये टाकल्यानंतर आता त्यावर मी एक अर्ध अर्ध लिंबू काय करते आहे, पिळून घेते, जेणेकरून मस्त असं चटपटीत आंबट अशी त्याला चव येईल. आता लिंबू पिळून झाल्यानंतर यामध्ये मसाले ॲड करण्याची वेळ झालेली आहे. तर आता मसाल्यांमध्ये बघा मी लाल तिखट ॲड केलेलं आहे थोडंसं. त्यानंतर ना आता मी त्याच्यामध्ये थोडी जिरा पावडर ॲड करूयात आपण. हे जे मसाले आहेत चाटचे ते बेसिकली प्रत्येक चाटसाठी सेमच जातात. हा आहे आपला स्पेशल चाट मसाला. स्पेशल म्हणजे तो काही घरी केलेला नाहीये. एव्हरेस्टचा चाट मसाला आहे, की ज्याने खूप छान अशी चाटला चव येते म्हणून त्याला स्पेशल म्हटलंय. कारण चाट मसाल्याशिवाय कुठलंच चाट बनवू शकत नाही. त्यानंतर आता चाललेलं आहे थोडंसं ब्लॅक सॉल्ट त्याच्यामध्ये आणि आता मस्तपैकी ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याला आपण काय करायचंय, मिक्स करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आणि झटकीपट आपली कॉर्नची भेळ म्हणा किंवा कॉर्न चाट म्हणा रेडी झालेला आहे. जे तुम्ही आता पटकन तुमच्या छोट्याशा भुकेसाठी खाऊ शकता आणि खूप हेल्दी पण आहे आणि रिफ्रेशिंग आहे. रोजच्या जेवणापेक्षा काहीतरी वेगळं खायला मिळतं, त्यामुळे मुलं पण आनंदी होऊन जातात आणि याच्यात कुठलीच अनहेल्दी गोष्ट गेलेली नाहीये, सगळ्याच गोष्टी हेल्दी आहेत. त्यामुळे आता आपण गरमागरम हा चाट सगळ्यांना सर्व्ह करू शकता. चला तर मग मंडळी, कसा वाटला हा छोटासा ब्लॉग? आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.